नमस्कार, गुलमोहरमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण कविता नाही ऐकणार आहोत, पण जे ऐकणार आहोत ते माझं स्वरचितच आहे. मित्रांनो, सव्वीस डिसेंबर म्हणजे मंगळवारी आहे दत्त जयंती, दत्तगुरूंचा जन्मदिवस. त्यानिमित्ताने आजचं सादरीकरण हे दत्तगुरूंसाठी. दत्त दत्त देवा तुझे किती अवतार, ब्रह्मा विष्णू महेश मिळून झाला दत्तावतार. भक्तांसाठी तू झालासी अवधूत, विरक्तीने श्रीमंतीचा दिलास तू मंत्र. आस लागली देवा तुझ्या जन्मोत्सवाची, येऊ दे प्रचिती भक्तांना तुझ्या दत्त तत्वाची. मनोकामना जाती फळाला वाचता गुरुचरित्र, मुखी असो सदैव नाम श्री गुरुदेव दत्त. आजचे सादरीकरण आवडलं असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.